जुलै दोन हजार पंचवीस बुधवारी रोजी विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व तसेच लेटेस्ट न्यूज चॅनलचे मुख्य आदरणीय अश्फाक सर यांचा वाढदिवस सत्तर फूट रोड येथील विश्व परिवर्तन फाउंडेशन व लेटेस्ट न्यूज चॅनलच्या कार्यालय साजरा करण्यात आला अशफाक सर यांच्या प्रतिमेबद्दल व्यक्तिमत्वाबद्दल व त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल जितके कौतुक करण्यात आले गेल्या तीन वर्षापासून विश्व परिवर्तन फाउंडेशन अंतर्गत अशफाक सर विविध प्रकारचे उपक्रम राबवत आहेत नेहमी गरीब जनतेसाठी ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांच्यासाठी व तसेच सहकारी मित्र कार्यकर्ते फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांच्यासाठी नेहमी अप्तर हजर राहतात फाउंडेशनच्या कार्यालयामध्ये सोलापुरातील व तालुक्यातील विविध संघटनांच्या वतीने शाल पुष्पगुच्छ पुष्पहार व विभिन्न भेटवस्तू देऊन अश्फाक सर यांचा वाढदिवस वा साजरा करण्यात आला कार्यक्रमाच्या वेळेस असंख्य मित्रवर्ग वरिष्ठ कनिष्ठ पत्रकार बांधव विविध संघटनांचे पदाधिकारी कर्मचारी व फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते सर्व उपस्थितांनी सरांना मंगलमय शुभेच्छा आशीर्वाद व दुआ दिले कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी सरांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे मनापासून आभार मानले राष्ट्रीय महिला अध्यक्ष नसीमा शेख संधी मॅडम यांनी प्रस्तावना केली संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन लेटेस्ट न्यूज चॅनलचे उपसंपादक मुजम्मिल सर यांनी केले छायांकन नियोजन फाउंडेशनचे राष्ट्रीय मीडिया प्रमुख नदी शकील नदाफ सर यांनी केले कार्यक्रमाची सांगता फाउंडेशनचे डायरेक्टर इक्बाल शेख सर यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करून केले